नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली सात डिसेंबर प्रोमोमध्ये ऐश्वर्या सावलीचं सामान चेक करत असते. सगळे तिला अडवण्याचा प्रयत्न करतात, पण तिलोत्तमा मात्र ऐश्वर्याची साथ देते. पण दोघी पण चांगल्याच तोंडावर पडतात, कारण सगळं सामान चेक केल्यानंतर ऐश्वर्या सावलीकडे बघायला लागते आणि एकदम उठते. तिलोत्तमा म्हणते, काय झालं ऐश्वर्या, सापडले की इयरिंग्स? पण ऐश्वर्याचा मात्र चेहराच पडतो. रिसेप्शनमध्ये अमृता सावलीला घेऊन येते. तिच्या अंगावर जांभळ्या रंगाची नऊवारी असते. खरं तर ही नऊवारी अस्मीसाठी असते. ती आल्यानंतर सारंग तिच्याकडे बघायला लागतो, पण ऐश्वर्याचा डाव असल्यामुळे ती सारंगजवळ येते आणि विचारते, काय झालं सारंग? कारण त्याच्या मनातून सावली उतरावी म्हणून ती साडी तीच सावलीला देते. आणि आता सारंग काय बोलतो याची उत्सुकता तिला लागलेली असते. तर ही सावली ना सावली नाटक करते. ही ना ब्युटी कॉन्टेस्टला आली होती आणि तिने तिथे माझं आणि अस्मीचं बोलणं ऐकलं, म्हणून आज ती नऊवारी साडी नेसून आली. ऐश्वर्या सावलीकडे बघते तर छान नऊवारी आणि तिच्या अंगावर दागिने असतात. हे बघून ऐश्वर्याचा खूप जळफळाट होतो. अमृता सावलीला घेऊन येते ते सारंगच्या शेजारी बसण्यासाठी. तिलोत्तमा सारंगच्या खांद्यावर हात ठेवते आणि डोळ्यांनी खुणवते. आता रिसेप्शनमध्ये येतात ते अलका आणि जगन्नाथ. आता सगळेच शॉकून बघायला लागतात, पण खास करून तिलोत्तमाच्या चेहऱ्यावर खूप भीती दिसते. आता नील जातो आणि जगन्नाथची कॉलर पकडतो. जगन्नाथच्या हातात जो बुके असतो तो खाली पडतो. नील त्याची कॉलर ओढत म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली इथे यायची? तिलोत्तमाच्या डोळ्यामध्ये अक्षरशः आग दिसते आणि आपला प्लॅन फिसकटला म्हणून ऐश्वर्याला त्याचा खूप राग येतो. पण सावलीला मात्र खूप वाईट वाटतं. सारंग जगन्नाथ समोर जातो आणि म्हणतो, अस्मी कुठे? जगन्नाथ म्हणतो, ती एक फ्रॉड मुलगी होती. तिने जे काय केलं ते पैशासाठी. काम झालं, पैसे घेतले आणि निघून गेली. सारंग म्हणतो, तू खोटं बोलतोयस. जगन्नाथ म्हणतो, मी का खोटं बोलू? सारंग, तुझ्याबद्दल मला काहीच वैर नाही. तुला आठवतं का, रस्त्यावर तुला अस्मी प्यालेल्या अवस्थेत दिसली होती, पण तुझा स्वतःच्या डोळ्यावर विश्वास नाही बसला. पण त्यावेळेस मला अस्मीने फोन केला की सारंगने मला बघितलं. अरे एवढंच काय, मित्राबरोबर अस्मी रस्त्यावर दारू पित होती. विचार ऐश्वर्याला, तिने तिला पकडलं की नाही आणि धमकी पण दिली, हे सत्य मी सगळ्यांसमोर आणणार. पण आणलं का? नाही. तिने तर नंतर अस्मीला साथ दिली आणि तिच्याबरोबर डील केलं. काय ऐश्वर्या, बरोबर बोलतो ना? ऐश्वर्या म्हणते, how dare you, माझ्याबद्दल बोलायची तुमची हिंमत कशी झाली? जगन्नाथ म्हणतो, माझी एवढी हिंमत बघितली तरी तुला माझी अजून हिंमतच बघायची? तसं असेल तर दाखवतो हिंमत. जगन्नाथ ऐश्वर्याचा डाव तिच्यावर असा काय उलटतो की सगळे जगन्नाथला सोडतात आणि ऐश्वर्याकडे बघायला लागतात. तुम्हाला काय वाटतं, हे ऐश्वर्याचा माज उतरायलाच हवा का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.